संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोक दखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे OBC सेलचे प्रदेशाध्यक्ष आणि पक्षाचे स्टार प्रचारक व पार्लमेंट बोर्डाचे सदस्य राज राजापूरकर यांनी मुरबाड विधानसभा मतदारसंघाला दिलेल्या भेटीदरम्यान लोक दखल न्यूजचे संपादक चंद्रकांत धनगर यांनी साधलेला संवाद.
20 जणांची यादी महाराष्ट्रातल्या प्रचारकांसाठी, त्यात प्रामुख्याने आदरणीय राज राजापूरकर साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यात आज साहेब महाराष्ट्रातल्या शेवटच्या टोकापासून तर आतापर्यंत फिरत आलेले आहेत. तर आज आपल्या मुरबाड मतदारसंघातील अहवाल घेण्यासाठी आणि ती पाहणी करण्यासाठी, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना करण्यासाठी आणि उमेदवारांना भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. मी आपल्या यापुढील संवाद साधतील आपल्याला राज राजापूरकर साहेब.
एक मिनिट.
पण मुद्दा मुरबाड विधानसभेमध्ये फिरलात, सध्याचं वातावरण आपल्याला कसं वाटलं, आपण काय सांगाल?
नाही, असं आहे की प्रामुख्याने महाराष्ट्रामध्येच मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो. महाराष्ट्रभर फिरत असताना वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये गेलो आणि विविध मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मी पाहिलं की ज्या पद्धतीचं वातावरण आहे, कुठेतरी आता या बेईमान सरकारला घरी बसवण्याचं काम त्या ठिकाणी या महाराष्ट्रातील इमानदार जनता करणार आहे असं त्या ठिकाणी आम्हाला जाणवलं. आणि त्याच पद्धतीने आज प्रचारादरम्यान येत असताना त्या ठिकाणी मी ह्या मतदारसंघामध्ये आलो. काल रात्रीचा प्रवास होता माझा आणि मला असं कळलं होतं की या मुरबाड शहरामध्ये आणि या मुरबाड जिल्ह्यात तालुक्यामध्ये मोठा विकास झालेला आहे. पण ज्या पद्धतीने काल माझी गाडी ज्या खड्ड्यामध्ये आदळली आणि माझ्यासोबत माझे जे सहकारी होते त्यांची मान जी आहे ती पूर्ण मानाची लचकलेली आहे. मला असं लक्षात आलं की पूर्ण तो रस्ता जो होता त्या ठिकाणी येत असताना, म्हणजे मी जुन्नरवरून आलो, तर हा पूर्ण रस्ता जो आहे तो इतका खड्ड्याने माखलेला आहे, इतके इतके प्रचंड खड्डे या मतदारसंघामध्ये आहेत की मला लक्षात येत आहे की कदाचित मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये असलेले विद्यमान आमदार यांनी त्यांच्या घराचा विकास केला असावा की त्यांच्या कुटुंबाचा विकास केला असावा. लोकांचा, जनतेचा, त्या ठिकाणी असलेल्या ग्रामस्थांचा, ग्रामीण भागाचा विकास कुठेही झालेला दिसला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी या मतदारसंघामध्ये आजही विकासाच्या नावावरती फक्त लोकांना गाजर दिलं गेलेलं आहे.
आता सध्या आपल्याकडे असलेली जी कार्यकारिणी आपली आपल्या पक्षफुटीनंतर देखील ह्या लोकांनी जीवाचं रान करून खासदार इथे निवडून आणलेलं आहे आणि इथे आमदार आता जे आपल्या पक्षाचे जे आमदार आहेत, आमदारासाठी जे आमदारकीसाठी ज्यांनी फॉर्म भरलेले किंवा जे उमेदवार आहेत ते निवडून येतील अशा प्रकारचं चिन्ह आहे इथे, हे वातावरण इथे तयार झालेलं आहे. आपण आपल्या ह्या कार्यकारिणीसाठी काय सांगाल, काय आव्हान कराल त्यांना?
म्हणजे माझ्यासोबत माझे जे सहकारी आज या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे बसलेले आहेत माझ्या चौ बाजूला, दोन्ही बाजूला, तर मी आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की गोटीराम दादा पवार साहेब आहेत, ज्येष्ठ आहेत आणि या मतदारसंघात ते अनेक वेळा आमदार राहिलेले आहेत आणि एक मोठा तगडा असा जनसंपर्क लोकांमध्ये असलेला एक संवाद त्यांच्यासोबत आहे. पण माझ्यासोबत दोन्ही बाजूला बसलेले जे कार्यकर्ते आहेत ते ज्या वेळेला अजित पवारांनी स्वतंत्र गट स्थापन केला त्यावेळेला पण अजित पवारांच्या त्या स्वार्थाला लात मारून आदरणीय पवार साहेबांच्या सोबत निष्ठेने एकमताने उभे राहिलेले कार्यकर्ते आहेत. हे कार्यकर्त्यांसाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरत असतो. हे कार्यकर्त्यांसाठी उमेदवार हा कोणी असतो नावारूपी, पण यांच्यासाठी उमेदवार यांच्या मनामधला जो असतो तो म्हणजे फक्त शरदचंद्र पवार साहेब असतात. त्यामुळे आमच्यासाठी शरदचंद्र पवार साहेब हेच आमचे उमेदवार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्याच्या सत्तेचा जो काही रिमोट कंट्रोल असेल तो आम्हाला आदरणीय पवार साहेबांच्या हातामध्ये आणून द्यायचा आहे. हाच आमचा प्रण असतो आणि त्यासाठी आम्ही सगळे एकत्रितपणे काम करत असतो. नाराजगी असली तरी म्हणजे एखादी नवीन सून घरामध्ये आली की त्या ठिकाणी घरातल्या सासूची नाराजगी होते, पण ती एक चिरकालीन असते. तो भाग तो म्हणजे कायमस्वरूपी की तो आयुष्यभराचा नसतो करून. त्यामुळे आमचे कार्यकर्ते जोमाने काम करतायत, प्रामाणिकपणाने काम करतायत, मेहनत करतायत. विशेषतः म्हणजे माझ्यापाशी मी पहिलं माझ्या एका कार्यकर्त्याच्या त्या ठिकाणी पायाला लागलेलं आहे, त्याच्या पायाला जखम पण झालेली आहे. म्हणजे इतकं तो प्रचार करता करता त्याच्या ठिकाणी तो पडला लागला. पण कार्यकर्त्यांना या गोष्टी ज्या असतात, ऊन वारा पाऊस याची तमा नसते, ते फक्त आणि फक्त काम करतात आणि पक्षाच्या दिलेल्या उमेदवाराला किती बहुसंख्येने निवडून आणायचं आहे हे त्यांचं त्या ठिकाणी ध्येय असतं.
गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे गेल्या घोलप साहेबांनंतर हा जो विधानसभा आहे, या विधानसभेला मंत्रिपदापासून ह्या विधानसभा मतदारसंघ वंचित आहे. आपण हे उमेदवार निवडून आल्यास येथील मुरबाडकरांची जी मागणी आहे की आम्हाला मंत्रिपद मिळावं, आपण मुरबाडकरांना काय आश्वासित करू शकता?
मी फक्त उमेदवार निश्चित करणं आणि उमेदवाराची निवड करणं या पार्लमेंटरी बोर्डचा सदस्य आहे. मी मंत्रिपद देणाऱ्या पार्लमेंटरी बोर्डचा सदस्य नाही आहे. त्यामुळे हे काही सगळ्या माझ्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या अधिकारामध्ये नाही आहेत. फक्त एवढं असतं की प्रत्येकाला त्या ठिकाणी मोठं व्हायचं असतं, त्या ठिकाणी अपेक्षा असते, एक स्वप्न बघितलेली असतात. मला असं वाटतं की गोटीराम दादांच्या त्या ठिकाणी विचारातनं, त्यांच्या डोळ्यातनं, त्यांच्या स्वप्नातनं एक सुभाष पवार साहेब जे आहेत, आमचे उमेदवार आहेत, ते ते स्वप्न त्या ठिकाणी परिपूर्ण करतील, पूर्ण करतील, या मुरबाडकरांना विश्वास देतील आणि मुरबाडकरांना खऱ्या अर्थाने त्यांच्या या जनतेला विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही त्यांना माध्यम हवं आहे त्यासाठी एक नवीन चेहरा त्या ठिकाणी या विधिमंडळामध्ये एका ताकदीने हा चेहरा जो आहे तो त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये जाईल आणि साहेबांचा विश्वास सार्थ ठरेल याच्यात मला विश्वास आहे.
नाही, आपण राज्याच्या बॉडीचे एक सदस्य आहेत, चांगल्या म्हणजे प्रदेशाध्यक्ष आहात, तर ही मुरबाडकरांची मागणी आहे, तर आपण तिथपर्यंत पोचवा.
मला एवढं सांगायचं आहे या ठिकाणी की मुरबाडकरांच्या मागण्या अनंत होत्या, अनेक होत्या आणि प्रचंड अशा मोठ्या मोठ्या मागण्या होत्या. पण विद्यमान आमदारांच्या माध्यमातून या सगळ्या मागण्यांना त्या ठिकाणी पाणी पुसलं गेलं, त्यांच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे करून प्रचंड प्रमाणामध्ये हा मुरबाडकर नाराज आहे, बदलापूरकर नाराज आहे. गेल्या अनेक दिवसापूर्वी जी काही घटना घडली होती या बदलापूरमध्ये, जी या देशालाच त्यांनी काळीमा फासला होता, त्या बदलापूरकरांचा प्रचंड रोष आहे. आजही मी त्या ठिकाणी त्या लोकांशी संवाद साधला तेव्हा लक्षात आलं की या बदलापूरकरांना त्यांना फक्त एक संधी हवी होती आणि ती संधी आज या ठिकाणी आलेली आहे.
हा बदलापूरकर असेल किंवा हा मुरबाडकर असेल, त्या मुरबाडमधली ही जी जनता आहे त्या ठिकाणी कुणबी समाज प्रचंड नाराजगी आहे. त्यांना असं वाटलं होतं की त्या ठिकाणी समाजाचा माणूस म्हणून त्यांनी निवडून दिलं, पण समाजाकडे ज्या पद्धतीने त्यांची जी भूमिका गेली ती भूमिका त्या ठिकाणी त्या लोकांचा त्या ठिकाणी अपेक्षा भंग करणारी होती. आणि म्हणूनच कुठेतरी आता समाजाला विश्वास मिळालेला आहे की गोटीरामदादा पवार यांच्या माध्यमातून सुभाष पवार हे जे उमेदवार दिले गेले पवार साहेबांच्या पाठीमागे आशीर्वादाने, मला असं वाटतं की त्या ठिकाणी मोठ्या संख्येने ते निवडून पण येतील आणि हा विश्वास कायम राहील. जर हा विश्वास कायम राहिला तर मुरबाडकरांचा विश्वास देखील त्या ठिकाणी पुढे पवार साहेबांपर्यंत तो कायम राहील अशी आम्हाला त्या ठिकाणी आशा बाळगतो. कारण की हा मतदारसंघ पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे.
आपण स्टार प्रचारक आहात, या विधानसभेतील मतदारांना काय आवाहन कराल?
माझं एक नम्र आव्हान या मतदारसंघातील मतदारांना आहे, लोकांना आहे, जनसामान्यांना आहे. अगदी प्रामाणिकपणाने निष्ठेने तुमच्या सोबत राहणारा तुमचा हक्काचा माणूस हवा असतो. ज्या वेळेला तुमच्यावरती अडचण येते, तुमच्यावरती अन्याय होतो, त्या ठिकाणी अत्याचार होतात, त्यावेळेला तुमच्यासाठी खंबीरपणाने मग त्यावेळेला पक्ष, संघटना आणि इतरत्र गोष्टींना बाजूला ठेवून तुमच्यासोबत तुमचा एक सोबती, तुमचा एक पाठीराखा म्हणून त्या ठिकाणी उभं राहायचं असतं. पण ज्या वेळेला अशा प्रकारे तुमच्या मतदारसंघामध्ये उमेदवार हा पक्षाचा त्या ठिकाणी अंगरखा घालून वावरतो आणि पक्षाच्या भूमिकेचा त्या ठिकाणी तो तुमच्यासमोर येतो, अशा वेळेला जनतेचा त्या ठिकाणी अपेक्षाभंग होतो. तुम्ही मुरबाडकर आहात, तुम्ही जाणा सुजाण नागरिक आहात, तुम्ही बदलापूरकर आहात. मी तुम्हाला अगदी प्रांजळ विनंती करतो की या वेळेला तुम्हाला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी जे महाराष्ट्राला धोरण दिलं होतं, शेतकऱ्यांना धोरण दिलं होतं, जनसामान्याची सुरक्षितता लक्षात घेतली होती, महिलांना धोरण दिलं होतं, त्या आदरणीय पवार साहेबांच्या विश्वासाला तुम्ही पात्र ठराल आणि मुरबाडकर यावेळेला सत्ता परिवर्तन घडून दाखवतील असा मला ठाम विश्वास आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Lok dakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.